नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना या ठिकाणी घरकुल मिळते, पण घरकुल काय काय जणांना या ठिकाणी फॉर्म भरावा लागतो. तो फॉर्म कसा भरायचा आणि फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतात, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे आणि फॉर्म भरण्यासाठी तो फॉर्म कुठून मिळेल, कसा मिळेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन हा फॉर्म भरता येईल का बांधकाम कामगारांना घरी बसल्या, तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज देणार आहे. तर बऱ्याच बांधकाम कामगारांना या ठिकाणी घरकुलं मिळाले नाहीत. घरकुलाचा लाभ घेण्यासाठी भरपूर कामगार जे आहेत ते अति म्हणजे प्रयत्न करत आहेत, पण भरपूर कामगारांना त्या ठिकाणी यश मिळत नाही. तर मित्रांनो, बा बांधकाम कामगारांना घरकुल मिळण्यासाठी एक अर्ज आहे, तो अर्ज भरावा लागतो आणि ते घरकुलाचा लाभ घ्यावा लागतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगणार आहे की घरकुलाचा अर्ज कसा करायचा आहे आणि कसा लिहायचा आहे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच असेच व्हिडिओ इथून पुढे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला ह्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगाराची जी कल्याणकारी योजना आहे त्या कल्याणकारी योजनामध्ये जायचं आहे. त्या कल्याणकारी योजनामध्ये गेल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. मित्रांनो, नेटवर्क स्लो असल्यामुळे या ठिकाणी स्लो चालत आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशा महत्त्वाची माहिती आपल्या चॅनल तुम्हाला देण्यात येते ते बी. तर आपण या ठिकाणी घरकुलाविषयी माहिती बघ बघणार आहोत, अर्ज कसा घ्यायचा, कुठून घ्यायचा आणि कसा डाउनलोड करायचा. तर या ठिकाणी मित्रांनो, जास्त बांधकाम कामगार जे आहेत ते घरकुल म्हणजेच ग्रामीण आहेत, ग्रामीण क्षेत्रातील. तर आपण ग्रामीण क्षेत्रातील आपण बघूया सर्वात प्रथम. तर ह्या साईडला आपण अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य दोन लाख. तर या ठिकाणी मित्रांनो, म्हणजे तुमचं अर्थसहाय्य दोन लाख जे आहे ते आता वाढलेलं आहे. काही मागलदी कामगार मंत्री यांनी वाढवलं आहे साडेचार लाख असं असं एक न्यूज आली होती, मी पण वाचली होती ती न्यूज. तर ते साडेचार लाख रुपये बा अटल बांधकाम कामगार आवास योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना मिळणार आहेत घर बांधण्यासाठी. तर चला बघूयात का की आपण हे फॉर्म कसा भरायचा आहे आणि कसा सबमिट करायचा आहे. तर त्या फॉर्ममध्ये तुम्हाला काय काय भरायचं आहे, काय काय लिहायचं आहे ही संपूर्ण माहिती देणार आहे आणि तो फॉर्म कुठं द्यायचा आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी पहा, हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासमोर असा फॉर्म येईल, तो फॉर्म डाउनलोड केल्यानंतर तर हा फॉर्म तुम्हाला पद्धतशीर भरून घ्यायचा आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला काय काय भरायचं आहे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी तुम्हाला कार्यालयाचा पत्ता द्यायचा आहे आणि तुमचा अर्ज आवक दिनांक, तुमचा नंतर साईडला जिल्हा लिहायचा आहे आणि अर्ज आवक क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर साईडला या ठिकाणी अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. तसेच अर्जदाराचे पहिलं नाव, वडिलांचे पतीचे नाव, आडनाव असं तुम्हाला या ठिकाणी तुमची पर्सनल माहिती द्यायची आहे. तसं तुमचा नोंदणी क्रमांक द्यायचा आहे. नोंदणी क्रमांक हा तुमचा जो हे आहे ओळखपत्र त्याच्यावर असणार आहे. तसेच तुमचा नोंदणी नंबर, नूतनीकरण नंबर, आधार क्रमांक, भ्रमध्वनी क्रमांक ही सर्व तुमची माहिती द्यायची आहे. तुमच्या बँकेचा तपशील, तुमचा बँकेचा account number, I F C code, खाते क्रमांक असं टाकून तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती द्यायची आहे. नंतर त्यानंतर खालील लाभ मिळावे ही विनंती असं या ठिकाणी दिलेलं आहे. योजना क्रमांक लिहायचा आहे आणि त्यानंतर खालील आर्थिक योजनेच्या लाभाकरिता जोडवायची सक्तीचे कागदपत्र, म्हणजे हे तुम्हाला कागदपत्र असणं गरजेचे आहेत. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र एक, बँकेचे पासबुक एक आणि रहिवासी पुरावा, आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याचे विद्युत देयक, तसंच ग्रामपंचायतीचा दाखला यापैकी कुठलाही एक तुम्हाला द्यायचा आहे. तर हे सर्व संपूर्ण जोडायचे आहेत आणि जोडले का नाही या साईडला या ठिकाणी टिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की प्रधानमंत्री प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळामार्फत दोन लक्ष अनुदान. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पहा, प्रधानमंत्री योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळातील मंडळामार्फत दोन लक्ष अनुदान. तर या ठिकाणी या यासाठी तुम्हाला अर्ज म्हणजे हे काय की पात्र होण्यासाठी, तर प्र पात्र होण्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याचे सक्षम अधिकाऱ्याचे पत्र प्रमाणित यादीमध्ये पाहिजे. हे तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाईल बांधकाम कामगाराच्या योजनेमध्ये, अटल बांधकाम कामगार आवास योजनेमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे ही फॉर्म भरायचा आहे आणि हा फॉर्म संपूर्ण भरून तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्रे जोडायचे आहेत आणि कागदपत्र संपूर्ण जोडून तुम्हाला या ठिकाणी आपल्या आपलं जे बांधकाम कामगाराचं कार्यालय आहे, ऑफिस आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी असू शकतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा फॉर्म सबमिट करायचा आहे आणि त्यांना द्यायचं आहे की सर आम्हाला असा असा घरकुलाचा लाभ घ्यायचा आहे आणि तुमचे जे तुमचं ओळखपत्र आहे बांधकाम कामगाराचं ते पण सोबत न्यायचं आहे आणि ते पण त्या त्या ठिकाणी तुम्हाला दा त्यांना दाखवायचं आहे. ओरिजिनल न्या, ओरिजिनल जर नेले का कागदपत्र त्या ठिकाणी तुम्हाला दाखवायचे आहेत. आणि रॅशन कार्ड जर असेल तर रेशन कार्डची पण झेरॉक्स जोडा, तुमचे बँक पासबुक झेरॉक्स जोडा आणि तुमचं आधार कार्ड झेरॉक्स जोडा आणि तुमचं जो न ओळखपत्र झेरॉक्स आहे ते बांधकाम कामगाराचं स्मार्ट कार्ड त्याची झेरॉक्स जोडा. हे संपूर्ण कागदपत्र जोडून तुम्हाला या ठिकाणी जिल्हा कार्यालयामध्ये बांधकाम कामगाराच्या कार्यालयामध्ये सबमिट करायचं आहे. आणि त्या ठिकाणी सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसात मेसेज येईल की सर की आपला अर्ज मंजूर झालेला आहे, आपले कागदपत्र तुम्ही घेऊन या. तुम्ही कागदपत्र घेऊन सबमिट करायचं आहे. त्यातून पुढे तुमची पुढची प्रोसेस तुम्हाला बांधकाम कामगारांना या ठिकाणी पैशाचा हप्ता मिळेल. तुमचं बँक बँक पासबुक जे जोडलेलं आहे त्या बँक पा पासबुकवर तुम्हाला पैसे मिळले जातील स्टेप बाय स्टेप. जसं तुम्ही बांधकाम करताल त्या त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घरकुलाचा लाभ घेऊ शकता. बांधकाम कामगार बरेच जणांनी कमेंट केली की सर आम्हाला घरकुलाचा लाभ मिळाला नाही, तर अशा प्रकारे तुम्ही घरकुलाचा लाभ घेऊ शकता. तर तरी पण मित्रांनो आणखीन तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा, आम्ही त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. पण सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचं एक आहे महत्त्वाचं की चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण का चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला इथून पुढची माहिती, तुम्हाला घरकुल कसे घ्यायचे किंवा बाकीच्या अनेक माहिती तुम्हाला या ठिकाणी अशाच प्रकारे व्हिडिओमध्ये मिळेल. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, तेच महत्त्वाचं. जर सबस्क्राईब केलं नाही तर तुम्ही पुढचे व्हिडिओ पाहू शकणार नाहीत आणि तुम्हाला या ठिकाणी योजनेची कशी योजनेचा लाभ घ्यायचा ही माहिती तुम्हाला अर्धवटच समजून जाईल. तर मित्रांनो भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनात काय प्रश्न शंका असतील ते पण आम्हाला कमेंट विचारा. तर भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.